पंचवीस जून रोजी महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या सचिवांनी एक परिपत्रक काढलेलं आहे, आदेश काढलेला आहे. खरं म्हणजे असा आदेश त्यांना कामगार विभागाच्या अधिकाऱ्यांना देता येत नाही, असो, पण तरीसुद्धा या आदेशामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की बांधकाम कामगारांच्या कल्याणकारी कामामध्ये बरेच दलाल लोक आहेत आणि लोकांची फसवणूक केली जाते, त्याची चौकशी झाली पाहिजे. त्याच्यासाठी ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक दक्षता समिती स्थापन करणार आहे. आमचं म्हणणं असं आहे की सगळीच जी दलाली आहे त्याच्यावरच कारवाई करा. या दृष्टीने बांधकामाच्या दृष्टीने कोण दलाल आहेत, अधिकाऱ्यांच्या दृष्टीने कोण दलाल आहेत, हे आपण अगोदर बघितलं पाहिजे. सुप्रीम कोर्टाने असा निकाल दिलेला आहे की स्वयंघोषित प्रमाणपत्र घ्यावं. नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र जे आहे, जो माणूस देतो ते प्रमाणपत्र घेऊन त्याला ते कार्ड द्यावं. आता हे स्वयंघोषित प्रमाणपत्र देण्याचं सुप्रीम कोर्टाचं जे आदेश आहेत त्याची अंमलबजावणी म्हणा किंवा ते स्वीकारलेलं नाही महाराष्ट्र सरकारने. परंतु आज सुद्धा गुजरातमध्ये आणि नवी दिल्लीमध्ये त्या ठिकाणचं सरकार कामगारांच्याकडून स्वयंघोषणापत्र घेतं. म्हणजे तो कामगार सांगतो की मी बांधकाम कामगार आहे आणि मला कार्ड मिळालं पाहिजे, अशा साध्या एका पत्रावर त्याची नोंदणी केली जाते. त्यामुळे हा जो मुद्दा आहे की नोंदणी जी प्रमाणपत्र आहे ते बोगस दिलं जातं, खोटं दिलं जातं, याला काहीच अर्थ नाही. कारण याला सुप्रीम कोर्टाचा आधार आहे की जनता ज्या वेळेला म्हणते की आम्ही दिलेलं बरोबर आहे, त्याच्याबद्दल त्यांना आक्षेप देण्याचा घेण्याचा काही संबंध नाही. दुसरा मुद्दा असा आहे की याबद्दल बोगस कामगारांच्या बद्दल काही प्रक्रिया पूर्ण करणं गरजेचं आहे. म्हणजे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळासंदर्भात हे हे कायद्याचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये कलम बारामध्ये सबसेक्शन सहामध्ये असं नमूद केलेलं आहे की प्रत्येक राज्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा सचिव यांनी कामगारांची सूची ठेवली पाहिजे, एकूण किती संख्या आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने हे ठेवलं गेलेलं नाही, त्यामुळे बोगसगिरीला संधी मिळालेली आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा असा आहे की ते असं स्पष्ट करत नाहीत, लिहून देतात पण सांगत नाहीत बांधकाम कामगार कोण आहे. खरं म्हणजे बांधकाम कामगार कोण आहेत याच्याबद्दल तर त्याने पुस्तकच छापलेलं आहे. हे हे पुस्तक आहे क्रमांक बारा बारावर त्यांनी लिहिलेलं आहे. काय लिहिलेलं आहे? कोण बांधकाम कामगार आहे, कुठं कुठं काम करेल तो असेल, इमारत, रस्ते, मार्ग, रेल्वे, ट्रॉमवेज, एअरफील्ड्स, पाटबंधारे, जलनिस्सारण बंधारा, नेव्हिगेशन काम, पूर नियंत्रणाचे काम, वादळामुळे जलनिस्सारणाच्या कामासहित तेल व वायूची जोडणी टाकणे, विद्युत lines, wireless, radio, television, telephone, telegraph आणि समुद्र पार दळणवळण, धरणे, कालवे, जलाशये, जलप्रवाह, बोगदे, पूल, सेतू प्रणाली, pipeline, towers, cooling towers, पारेषण टॉवर्स इत्यादीचे बांधकाम, फेरफार, दुरुस्ती, देखभाल किंवा पाडून टाकणे या संदर्भातली सर्व कामे करणारी जी माणसं आहेत ती सगळे बांधकाम कामगार. असा ते भ्रम तयार करतात की बांधकाम कामगार म्हणजे नुसता गवंडी विटा बांधकाम करणारा कामगार असं नव्हे, तर ही बघा कायद्यातली कलम दोन मधली ही व्याख्या आहे. त्याच्यानंतर अठरा आठ दोन हजार सतरा रोजी महाराष्ट्र शासनाने आणखीन एकवीस कामामध्ये काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना त्यांनी हे कार्ड काढायला परवानगी दिलेली आहे. त्याच्यामध्ये दगड कापणे, फोडणे आहे, लादी टाईल्स आहे, रंग वॉर्निशचं आहे काम, गटार नळ जुळणीचं काम आहे, वायरिंगचं काम आहे, अग्निशमन यंत्रणा बसवण्याचं काम आहे, सुरक्षा दरवाजे उपकरणे बसवायचं काम आहे, लिफ्टचं काम आहे, सुतार काम आहे, काच कापणे आहे, सौर तावदाने आहे, सिमेंट कॉन्क्रीटच्या साचेबद्ध कामाचं आहे, जलतरण तलाव आहे, गोल्फचे मैदान आहे, माहितीपत्रक, रोड, फर्निचर, प्रवासी निवारे, हे सगळं आहे. म्हणजे हे जर सगळं धरलं तर तेरा कोटी लोकसंख्येमध्ये चार पाच कोटी लोक होतील. आणि आश्चर्य काय असतं की एकदम आपल्याला वाटतं की बोगस बांधकाम कामगारांची नोंदणी आहे, पण सरकारनं हे एवढं केलेलं आहे आणि एवढं करून आणि वर काय केलेलं आहे, या महाराष्ट्रामध्ये रोजगार हमी योजनेमध्ये काम करणारे सगळे ते बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेऊ शकतात, जेवढे असतील तेवढे. त्यामुळं हा कायदा इतका व्यापक आहे आणि या कायद्याबद्दल कोण बोगस आहे आणि कोण नाही बोगस हे ठरवणं याच्यासाठी मुश्किल आहे. आणि हे झाकून ठेवतात ते आणि राजरोसपणे बोलतात की बोगस नोंदणी आहे. तर हे बोगस नोंदणी वगैरे काही नसून जे काय कायद्यामध्ये तरतूद आहे त्याच्याप्रमाणे आहे. पण दुसरं असं आहे की सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की बोगस नोंदणीला कोण जबाबदार, काय हे सगळं जाऊन सुद्धा आणि बोगस आहेत समजा, तर त्याने असं सांगितलं त्याला अधिकारी जबाबदार आहेत.
ज्यावेळेस एखादा कामगार आपला अर्ज भरतो आणि नोंदणी करण्यासाठी अर्ज करतो, तो अर्ज तपासून मंजूर करणं नामंजूर करणं हे अधिकाऱ्यांच्या हातात आहे. मग एकदा अधिकाऱ्यांनी मंजूर केलेला जो अर्ज आहे त्याला तुम्ही बोगस कसं म्हणता? तुम्हाला काय अधिकार आहे बोगस म्हणण्याचा? आणि कायद्यामध्ये तरतूद आहे की एकदा तुम्ही जर का त्याचा अर्ज मंजूर केला तर त्याचा अर्ज नामंजूर करायचा असेल तर त्याला सुनावणी घ्यावी लागेल, त्याच्यामध्ये त्याला त्याचं म्हणणं ऐकून घ्यावं लागेल, त्याच्याशिवाय तुम्हाला निर्णय देता येणार नाही. तर हे जे काही अत्यंत बाष्कळ आणि चुकीच्या पद्धतीने जे चाललेलं आहे त्याच्यात असं लिहिलेलं आहे कलम बारामध्ये, provided that an application for registration shall not be rejected without giving the applicant an opportunity of being heard being heard. असं असून सुद्धा अनेक जिल्ह्यांच्या मध्ये, उदाहरणार्थ कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एखादा बांधकाम कामगार जिथं राहतो तिथलंच कार्ड पाहिजे आणि जो त्या ठिकाणी पर ठिकाणी जाऊन राहतो, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जातो, तालुक्यामध्ये जातो, तिथलं जर त्यांना इंजिनिअरिंगचं प्रमाणपत्र दिलं तिथले अर्ज सगळे रद्द करायचे. भयानक पद्धतीने हे सुरू आहे. मग आता आसाममधून, बिहारमधून, राजस्थानमधून, गुजरातमधून आलेले कामगार आहेत, त्यांनी महाराष्ट्रातल्या कल्याणकारी मंडळाचं कार्ड काढायचं नाही का? तर हे कायद्यातल्या तरतुदी न बघता बेकायदेशीरपणे स्वतःला मन मानेल त्या पद्धतीने या कायद्याच्या बद्दल सध्या विल्हेवाट सुरू आहे. चुकीच्या पद्धतीने याचं विश्लेषण केलं जातं. आणखीन एक मुद्दा महत्त्वाचा असा आहे की बोगस कामगारांच्या बद्दल गुजरातमध्ये, हे गुजरात राज्य स्वतःला आदर्श समजतात का नाही आम्हाला माहिती नाही, त्यांच्याच आकाचा राज्य आहे ते. आज जर नोंदणी कामगारांनी बांधकाम कामगाराची केली तर दुसऱ्या दिवशी त्याला कार्ड मिळतं हातात, दुसऱ्या दिवशी. आणि तर दोन दोन महिने, चार चार महिने कार्ड मिळत नाही. हे जे तुमची बोगसगिरी कारभाराची चालू आहे, तुम्ही करोडो रुपये देता, टेंडर दिलेलं आहे ऑनलाईन कामाच, मग तुमचं चुकतं कसं? तुम्ही आता एखादं नूतनीकरण करण्यासाठी कार्ड दिल्यानंतर त्याचं वर्ष आज संपलेलं आहे आणि त्याला नूतनीकरण करून मिळतं आणखीन बारा महिन्यांनी, दहा महिन्यांनी, आणि एक पाच दिवसामध्ये त्याला परत आणि नूतनीकरण करावं लागतं. नवीन नोंदणीचा अर्ज केला तर त्याचं व्हेरिफिकेशनसाठी अर्ज दिले जातात. खरं म्हणजे व्हेरिफिकेशन लावलेलं आहे हेच यांना हे हे माणसाचा अपमान करतात, माणुसकीचा अपमान करतात. जिथं सुप्रीम कोर्ट सांगते की जो म्हणतो त्याचं तुम्ही ते घ्या आणि त्याला कार्ड देऊन टाका, आणि व्हेरिफिकेशनला बोलवतात, नाटकं करतात मध्येच, आणि व्हेरिफिकेशन वेळ जाऊन कार्ड जर काय आज टाकलं एखादं नोंदणीसाठी तर त्याला सहा महिने आठ महिने इतका वेळ जातो. तर अशा पद्धतीने त्याचं त्याचं कारण सगळ्याचं असं आहे की त्यांचे जे मुख्य दलाल आहेत त्यांच्या भल्यासाठी हे सगळं चालू आहे. फार फार तर चार पाच दलाल आहेत, त्या दलालांनी काही केलं तर यांना चालतं. म्हणजे मध्यान्ह भोजन दिलेल्या दलालांना त्यांनी आठ हजार कोटी रुपये दिले. धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी रिपोर्ट दिला सरकारला की हे मध्यान्ह भोजन वाटलेलं नाही तरी सुद्धा बिल देता कामा नये. बिल देऊन मोकळे झाले, कलेक्टरचं सुद्धा ऐकलं नाही. तुम्ही याची का चौकशी करत नाही बोगसगिरीची? तुम्ही आठ हजार नऊशे रुपयाची भांडी आहेत आणि बाजारामध्ये जर ती विकत घ्यायला गेली तर चार हजार रुपये सुद्धा लागत नाहीत. म्हणजे निम्म्या किमतीपेक्षा जास्त जी बोगसगिरी आहे, मधल्यामध्ये माल मारला जातो दलालाकडून, त्याचं काय? तुम्ही पीटी देता, सतरा हजारापर्यंत पीटीची किंमत आहे, त्याची किंमत बाजारभावानं पाच हजार सुद्धा होत नाही, मग अकरा हजार रुपये जी दलाली जी जाते त्याची तुम्ही का चौकशी करत नाही? खरं म्हणजे टेंडरमध्ये दिलेल्या रकमेप्रमाणे त्या वस्तूंचा जर दर्जा नसेल तर त्याची कारवाई यांनी केली पाहिजे. परंतु यांचं सगळं लक्ष ह्या दलालांचं भलं करण्याकडे आहे. बारा हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम त्यांनी गेल्या तीन वर्षामध्ये या दलालांना दिलेली आहे आणि गेल्या वर्षी त्यांनी सहा साठ कोटी रक्कम फक्त सगळ्या योजनेवर मिळून खर्च केलेली आहे. तर हे हे जे आहे त्यामुळे हे जे त्यांचं पत्र आहे, काल पत्र तयार करून त्यांनी खळबळ उडवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी बऱ्याच वेळा सांगितलेले आहे. मला सांगा, आज पासपोर्ट काढला जातो, विम्याची कामं केली जातात, ड्रायव्हिंग लायसन्स काढलं जातं, त्यासाठी नेट कॅफे आहे, तिथे पैसे घेऊन काम करून घेतात, त्यांना तुम्ही का दलाल म्हणत नाही? आणि जे कामाची प्रक्रिया पूर्ण करून देतात त्यांना मात्र दलाल म्हणता. दलाली करोडो रुपये वर मंत्रालयात बसून द्यायचं काम चालू आहे आणि इथे सुशिक्षित तरुण अर्ज भरून जगतो ते मात्र तुम्हाला बघवत नाही.
युनियनला अधिकार आहेत, भारतीय राज्यघटनेने दिलेले आहेत, ट्रेड युनियन कायद्याखाली दिलेले आहेत. आम्ही कामगारांच्याकडनं वर्गणी घेऊ शकतो. चाललंय काय की एक रुपयात आम्ही तुमचं काम करतोय, कशाला तुम्ही पैसे देताय? होय ना, पण त्या कामगाराचा अर्ज भरणे, त्यासाठी कॉम्प्युटर विकत घेणे, त्याला वेळ काढणे, त्याची यादी तयार करणे, त्याचा पाठपुरावा करणे, तुमच्याकडनं सतरा ठिकाणी तपासणीसाठी बोलवलं जातं, त्यासाठी काम करणे, आणि हे अधिकार आहेत ना. आम्ही युनियनची वर्गणी घेऊ शकतो, सभासद वर्गणी कधी शंभर असेल, दोनशे असेल, पाचशे असेल तर हजार असेल. जो कामगार देऊ शकेल वर्गणी त्याचं काम करतायत. कामगार युनियनला कितीही निधी देऊ शकतो, देणगी देऊ शकतो, त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे. जबरदस्तीने घेऊ नये हे बरोबर आहे, परंतु वर्गणी घेण्याचा, निधी घेण्याचा कायदेशीर अधिकार आहे. त्याची तुम्ही चेष्टा करता आणि तुमचं दडवून ठेवता, तुमची स्वतःची दलाली सगळी दडवून ठेवता, मंडळाची दलाली सगळी दडवून ठेवता आणि एक रुपयाच्या मागं लागताय. खरं म्हणजे विंदा करंदीकरांची एक कविता आहे, ती आपण समजून घेतली पाहिजे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्यांचे हात सुद्धा घ्यावे. दिलंय कोण या दलालांना मुंबईत बसलेल्या करोडो रुपये? कामगारांचा पैसा आहे हा. कामगारांच्या श्रमातून, घामातून हा उपकर जो त्या ठिकाणी गेलेला आहे तो पैसा तुम्ही वाटताय, पाच टक्केपेक्षा जास्त खर्च करताय व्यवस्थापनावर. आणि ती त्या आत्ताचे जे उपमुख्यमंत्री आहेत अजितराव पवार, त्यांचं भाषण आहे एक विधानसभेमध्ये, ते म्हटले ते की हे सगळे पीटी पीटी हे जे सगळं आलेलं आहे, हे सगळं हे बड्या एजंटांचं सगळं कारस्थान आहे, हे हाणून पाडा, करता कामा नये, असं त्यांनी भाषण केलं होतं. बरं हे सोडा, यांचे जे आका आहेत दिल्लीत बसलेले, भारत सरकारने सगळ्या राज्यांना आदेश केलेला आहे की तुम्ही वस्तुरूपाने कामगारांना देऊ नका, त्यात गैरव्यवहार होतो. कलम साठ आहे त्याच्यासाठी खास आदेश आहे, त्या आदेशाची अंमलबजावणी यांनी केली नाही, आदेश गुंडाळून ठेवला, परवा केली नाही आणि वाटपाचं काम चालू आहे. खरं म्हणजे ह्या सगळ्या बोगसगिरीला आपण जर समजावून घेतलं तर सुप्रीम कोर्टाचा निकाल मित्रांनो तुम्ही वाचा, मी त्याची लिंक टाकतोय व्हॉट्सअप ग्रुपवर, ती व्हॉट्सअपवर सुद्धा ते तुम्हाला जजमेंट ओपन होईल. त्या केसचा नंबर आहे पिट रिट पिटिशन क्रमांक सिव्हिल तीनशे अठरा ऑब्लिक दोन हजार सहा. त्या निकालाच्या सुरुवातीलाच सुप्रीम कोर्टाने आपलं मत व्यक्त केलेलं आहे. त्यांनी असं सांगितलंय की हे सिम्बॉलिक जजमेंट आहे. धक्काच बसलाय वाचल्यानंतर, कोणालाही धक्का बसेल. म्हणजे हे हे दिखाव्यासाठीच आहे. काय याच्यावर या आमच्या जजमेंटच्या सरकारवर परिणाम होत नाही. याच्या आधी आम्ही आदेश दिले ते पाळलेले नाही. आणि या भारतातल्या बांधकाम कामगारांना सामाजिक आर्थिक न्याय आतापर्यंत मिळालेला नाही, याला सरकारचं जबाबदार आहे, सरकारचा कारभार जबाबदार आहे, असं त्यांनी नोंदवून पुढचं सगळं जजमेंट लिहिलेलं आहे. सत्तावन्न पानी जजमेंट आहे. त्यांनी असंही कबूल त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे की भारत सरकारने कलम साठ खाली जे आदेश दिले त्याची अंमलबजावणी सर्व राज्यांच्या मध्ये त्याची झालेली नाही. आणि हे सिम्बॉलिक जजमेंट सांगता सांगता त्यांनी असं सांगितलेलं आहे या कायद्याची खऱ्या अर्थाने अंमलबजावणी झाली पाहिजे, परंतु ती अंमलबजावणी करायचं सोडाच. दोन हजार एकोणीस साली हा जजमेंट बाहेर आलेला आहे. त्याच्याऐवजी हे चार लेबर कोड आणायच्या नावाखाली ह्याची सगळी अंमलबजावणी थांबवली गेलेली आहे. आणि त्याच्यामुळे की हे जे धमकी देण्याचा प्रकार आहे, घाबरं घालण्याचा प्रकार आहे, स्वतःची चोरी लपवण्याचा प्रकार आहे. म्हणजे कामगारांनी विचारूच नाही, आमच्या लाभाचे पैसे जे आहेत तुम्ही आठ हजार कोटी त्या मध्यान्ह भोजनवाल्याला कसं दिले? आठ हजार कोटी, पाच हजार कोटी तुम्ही भांडी वाटप, साहित्य वाटप ह्याला तुम्ही देताय आणि फक्त साठ कोटी रुपये तुम्ही त्या कामगारांना खर्च करताय. शिल्लक होती जी चोवीस हजार कोटी रुपये या मंडळाकडे तीन वर्षापूर्वी, ती आता नऊ हजार कोटी रुपये शिल्लक राहिलेली आहे. तर त्याच्यामुळे हे जे हे जे सगळं आहे की याबद्दल महाराष्ट्रातल्या कामगारांनी आवाज उठवला पाहिजे. आणि बोगसगिरी तुमची आहे हो, मी सांगतो ना, उघडपणे मी सांगतोय, ही तुमची पेन्शन योजना महाराष्ट्राची आहे ती बोगसगिरीच आहे. काय लिहिले तुम्ही त्या कायद्यामध्ये? साठ वर्षे ज्या कामगाराला पूर्ण होतील तो कामगार मंडळाकडे कमीत कमी दहा वर्षे नोंदणीकृत असला पाहिजे. म्हणजे कोण सिद्ध करायचं? कामगारांनी सिद्ध करायचं. कसं सिद्ध करायचं? दोन हजार एकवीस सालापर्यंत हे सगळं ऑफलाईन काम होतं, प्रत्यक्ष कार्ड देऊन कामगारांची नोंदणी होती. त्याचा रेकॉर्ड तुम्ही कायद्याप्रमाणे ठेवलेला नाही. ते मगाशीच मी तुम्हाला सांगितले, कलम बारा खाली सिक्स खाली या सचिवांनी त्याची अजिबात अंमलबजावणी केलेली नाही. आणि त्यामुळं की हे ऑनलाईन सुरू होऊन आता चार वर्षे झाली, मग कसा रेकॉर्ड आज आज जो साठ वर्षे ज्याला झालेले आहे त्याला पेन्शन मिळणंच शक्य नाही.
त्याच्याकडे पुरावाच नाही. म्हणजे ही बोगसच योजना आहे दिखाव्यासाठी. यांची जी सगळी बोगसगिरी आहे, त्या मंडळावर कामगारांचे प्रतिनिधी तीन आहेत आणि तीन मालकांचे प्रतिनिधी आहेत. मागील तीन वर्षापासून हे प्रतिनिधी नेमलेले नाही. ते प्रतिनिधी नेमणं त्यांच्यावर बंधनकारक आहे. हा लोकशाहीचा गाभा आहे. हे सगळे लोकशाही गुंडाळून ठेवून हे एक हे बटीक बनवलेलं आहे हे मंडळ, बांधकाम कामगारांचं कल्याणकारी मंडळ. आणि कल्याण फक्त सत्ताधाऱ्यांचं आणि या दलालांचं चालू आहे बड्या. आणि बोंब मारतायत गल्लीतल्या दलालाच्या विरुद्ध. ते गल्लीतले सुद्धा जे दलाल त्यांना जे म्हणतात, जे प्रतिनिधी असतील त्यांनी सुद्धा तुम्ही संघटनेचे सभासद व्हा, सभासद होऊन तुम्ही कामं करा, द्या त्यांना पावत्या लोकांना तुम्ही जे काम करताय ते. मग कोणाला काय बोलायचा संबंध नाही. कालच्या पत्रकामध्ये काही युनियनचा कुठलाही उल्लेख नाही, परंतु त्यांना अप्रत्यक्षरित्या युनियनला टोमणे मारायचे. तर हे हे जे सगळं आहे म्हणून या मंडळातच एकूण बोगसगिरी आहे. लोकशाही यांनी सगळी गुंडाळून ठेवलेली आहे. कामगारांचे प्रतिनिधी नेमलेले नाही. बरं, यांना काय त्याच्याबद्दल वाटत नाही. हे हसन मुश्रीफ साहेब मंत्री, कामगार मंत्री होते पूर्वी, त्या पूर्वीच्या सरकारमध्ये, ठाकरे साहेबांच्या सरकारमध्ये कामगार मंत्री होते. आता ते सोडून आता इकडं आलेले आहेत, इकडेही मंत्री आहेत. त्यांनी दिवाळीच्या वेळेला दोन हजार एकवीस मध्ये जाहीर केलं होतं की महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांना आम्ही पाच हजार रुपये बोनस दिला. कुठे दिला? गेलं बोंबलत सगळं. हे आम्ही परत उप-, प्रश्न उपस्थित करून आझाद मैदानमध्ये उपोषण केलं. पहिल्यांदा म्हटले कामगार मंत्री की आम्ही द्यायला तयार आहे सुरेश भाऊ खडे. नंतर त्या अधिकाऱ्यांनी काय सांगितलं माहीत नाही. नंतर उडवाउडवीची उत्तरं द्यायला त्यांनी सुरुवात केली आणि एकदम निवडणुकीच्या आधी त्यांना साक्षात्कार झाला. आचारसंहिता लागू होण्याच्या आधी चार दिवस त्यांनी जाहीर करून टाकलं की मी बांधकाम कामगारांना सानुग्रह अनुदान पाच हजार रुपये दिले, तुम्ही आपली बँक खाती आहे ती सगळी ऑपरेट करून घ्या. काही कामगारांना मिळाले सुद्धा पैसे. एवढं धादांत खोटं बोलायचं. आम्ही चौकशी केली मंत्रालयामध्ये, कामगार विभागामध्ये, त्यांनी सांगितलं असला कसलाही ठराव झाला नाही. हे विवेक कुंभार महाशय, त्यांना आम्ही भेटलो, त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही मात्र त्यांना पाच हजार द्या असं शिफारस केली होती. आणि तेच मी माहिती अधिकाराखाली प्रश्न टाकल्यावर मला त्या अधिकाऱ्याने उत्तर देऊन टाकलं की आम्ही काहीही पाच हजार रुपये सानुग्रह द्या द्यायचं म्हणून कळवलेलं नाही.
म्हणजे किती बनवेगिरी चालू आहे, किती तुम्ही कामगारांची फसवणूक करताय. आणि ह्यांनी स्वतःचा स्टाफ अजून नेमलेला नाही. हे कामगार खात्याचा स्टाफ आहे महाराष्ट्र शासनाच्या, त्या मंडळाचा काही संबंध नाही. त्यामुळे मंडळाच्या अधिकाऱ्यांना त्यांना कुठलाही आदेश देण्याचा सुद्धा अधिकार नाही. अरे स्वतःचे अधिकार आहेत का नाही हे तरी बघा तुम्ही आदेश काढण्याच्या आधी. तर आमचं म्हणणं असं आहे, सगळ्याच बोगसगिरीची तुम्ही चौकशी करा. मध्यान्ह भोजनमधली बोगसगिरी चौकशी करा, भांड्यातली बोगसगिरी करा, त्याची किंमत बघा, बाजारातनं जाऊन तुम्ही किंमत आणा, नाहीतर आम्ही एखाद्या कामगाराकडनं तुम्हाला ती पेटी देऊ, भांड्याचा सेट देऊ, ती किंमत बघा काय आहे. ऑडिट, सोशल ऑडिट करत नाहीत. सुप्रीम कोर्टाने सांगितले सोशल ऑडिट झालं पाहिजे. ते सोशल ऑडिट विशिष्ट खात्याकडनं करून घेण्याच्या ऐवजी खाजगी करून घेण्याचा प्रयत्न केला जातो. गेली दोन वर्ष झालं, आता मागची हिशोब अजून केलेला नाही, ऑडिट रिपोर्ट्स नाहीत, यांची जी वेबसाईट आहे ती अपडेट नाही, बरोबर जी नेमकी माहिती पाहिजे तीच दिली जात नाही. तर हे सगळं जे होतंय हे महाराष्ट्रातला बांधकाम कामगार झोपलेला आहे. तो नुसता अर्ज करतो आणि मला कधी फायदा मिळेल मग तो फायदा नाही मिळाला तर तो समोरच्या माणसाला, त्या माणसावर राग काढतो, पण सरकारवर राग काढायची त्याची तयारी नाही. मूळ कोण जबाबदार आहे समजून घेण्याची तयारी नाही. म्हणून महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांनी जागे होऊन हे सगळं समजून घेतलं पाहिजे. आणि किमान नऊ तारखेला हे जे चार लेबर कोड महाराष्ट्र सरकारनं सुद्धा अंमलात आणायचं ठरवलेलं आहे, भारत सरकारनं ठरवलेलं आहे, त्याच्या विरोधी सर्व कामगार संघटनांचा एक दिवसाचा लाक्षणिक संप आहे. हे चार लेबर कोड, चार श्रमसंहिता जर लागू झाल्या तर सध्याचा बांधकाम कामगारांचे दोन तुकडे होणार आहेत कायद्याचे आणि सगळी वाट लागणार आहे. त्यामुळे आपल्या दृष्टीने सुद्धा नऊ जुलैचा संप अत्यंत महत्त्वाचा. तुम्ही एक दिवस काम बंद ठेवा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे आंदोलन कामगारांचं होईल त्याच्यामध्ये भागीदारी कावा करा असे मी आपल्याला आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी, हे यूट्यूब चॅनल आहे असंघटित उद्योगातील कामगारांसाठी चालवलं जातं. आतापर्यंतचे अकरा लाखापेक्षा जास्त व्ह्यूज आहेत. तर तुम्ही हे महत्त्वपूर्ण यूट्यूब चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा, लाईक करा, प्रचार करा. आणि माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. काही शंका असेल तर जरूर विचारा. धन्यवाद.